त्याला धरिक मास्टरच्या इशार्यांवर चालावं लागतं आणि जेव्हा हाच वाघ पिंजऱ्यात बखळायला मिळतो तेव्हा आणखी काळ त्याला घरं पडतात की अरे त्याच्या तरकाळीनं फल्या भल्याचा फरका पुढत होता आज त्याला पिंजऱ्याच्या आडून फक्त कुरगुरावं लागतं आणि कुणी येणार जाणार त्याला दगड मारू शकत ही भावना जेव्हा वाघाची होते असच महाराष्ट्राच्या हितासाठी वाघासारखी फोडणार फोडणारे जेव्हा दिल्लीच्या इशाऱ्यावर तोंडातून शब्द काढत नाही तेव्हा ही भावना मला नक्कीच जागी होते मी तर भाषणाची सुरुवात करताना विकाजी तुम्ही म्हणालात तशी मला धास्ती वाटली तुम्ही म्हणालात मी पुन्हा येईन नाही नाही प्रॉब्लेम झालाय मी पुन्हा येईन म्हणत नाही ये बाबा एक तर मी पुन्हा येईन म्हटलं ना तर अडीच वर्षांनी येता येते अडीच वर्षांनी आल्यानंतर ते बी अर्धच येता येते आणि अडीच वर्षांनी आल्यानंतर अर्ध झाल्यानंतर थोड्या दिवसांनी त्याच्या बी अर्थ होते त्यामुळे तुम्ही म्हणाल्यानंतर मला वाटलं बाप बापडे आता विकास लवांडेच्या एकूण भाषणापैकी फक्त चटखोरच भाषण ऐकायला मिळणार का त्यामुळे मी पुन्हाही असं म्हणणार नाही पण बारामतीमध्ये आल्यापासून आपली सुरुवातीपासून आपण ज्या उत्स्फूर्ततेने स्वागत केलं त्याबद्दल मी मनापासून तुमचा ऋणी आहे मग अशी ताई बोलत होत्या तेव्हा ताईने अर्धसत्य सांगितलं तुम्हाला ताई पार्लमेंटमध्ये जे काही आहेत ही अनुभवण्याची गोष्ट आहे म्हणजे मी कायम असं म्हणतो की महाराष्ट्रातल्या स्त्रीला महाराष्ट्रातल्या माझ्या प्रत्येक माता माऊलीला तीन गोष्टींच फार मोठं वरदान लाभलेलं आहे मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्व आणि फार मोठी उदाहरणं महाराष्ट्रात आहेत मातृत्व कसं असावं तर राष्ट्रमाता जिजाऊ बासाहेबांसारखं असावं कर्तृत्व कसं असावं तर ज्योती सावित्रीबाई फुलेंसारखं असावं आणि नेतृत्व कसं असावं तर पुण्यश्लोक अहिल्याबाई बोळकरांसारखं असावं आणि जेव्हा सुप्रिया ताईंना पार्लमेंटमध्ये वावरताना रणरागिणीसारख्या कडार्थना पाहतो तेव्हा मातृत्व नेतृत्व आणि कर्तृत्वाचा हा महाराष्ट्राचा वसा आणि वारसा समर्थ हातामध्ये आहे याची पुरेपूर खात्री पटत आणि म्हणून जेव्हा पर दोन पर्याय निवडायचे होते ते खूप कमी ठिकाणी सांगितले दोन पर्याय होते ज्या मधल्या काळातल्या घडामोडी झाल्या या पर्यायानंतर दोन पर्याय होते एक म्हणजे दडपशाही समोर गुढ्हे टेकण्याचा पर्याय होता जर दडपशाही समोर गुडघे टेकले असते तर नक्की फायदा झाला असता दडपशाही समोर गुडघे टेकले असते तर नक्की स्वार्थ साधला गेला असता पण दुसरा पर्याय होता गुडघे टेकायचे नाही तर ताठ मानेनं संघर्ष करायचा ताठ माने उभारायचा असेल तर संघर्षाची वाट येते फायदा साधला जात नाही पण नजरेला नजर फिडवून स्वाभिमाना समोरच्याला सवाल विचारता येतो हा सवाल विचारण्याचा मार्ग आदरणीय सुप्रियाताईंनी आणि मी निवडलाय आणि हा मार्ग निवडताना मागची जी प्रेरणा आहे म्हणजे बारामतीमध्ये शिरल्यापासून जी उत्स्फूर्तता बघायला मिळाली बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी उत्स्फूर्तता बघायला मिळाली माता भगिनींची उत्स्फूर्तता बघायला मिळाली शेतकऱ्यांची उत्स्फूर्तता बघायला मिळाली तरुणांचा प्रतिसाद बघायला मिळाला या सगळ्याच्या पाठीमागं जी ताकद आहे जी शक्ती आहे या ताकदीचं या शक्तीचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मेरे पवार साहेबान विषय कायम है हेच वट आज तक कई हादसों से लड़ा हूं मैं आज तक कई हादसों से लड़ा हूं मैं इसलिए तजुर्बे से उम्र से भी बड़ा हूं मैं तेरे हर वार का पलटवार हूं मैं यो ही नहीं कहलाता शरद पवार हूं मैं शरद पवार हूं मैं जा मापीन या संपूर्ण नशा का भूषण वातावरण वा। अशा रत्नाला जन्म दिला तर या बारामतीच्या माती समोर नतमस्तक होतो आणि पुन्हा येईन नाही पण उरलेलं उद्याच्या सभेत सगळं पुण्याच्या सभेत आजच्या वेळेमुळे तर पुण्याच्या सभेत उरलेलं नक्की बोलेन उद्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब खासदार संजयजी राऊत साहेब आणि माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात यांच्या उपस्थितीमध्ये विराट सभा ही पुणे शहरात होते सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत